ओके, सकाळीच आपल्या मिरचीचा ट्रक आलेला आहे फायनली. सगळ्यांसाठी गुड न्यूज, सगळ्यांना सुरेखा मसाला भेटणार आहे. आणि ही मिरची आपण थेट मोठ्या मार्केटमधनं आणली आहे. सो मित्रमंडळी तयार राहा सुरेखा मसाला रेडी करा, टेस्ट करायला. तर मिरची सध्यापुरता घरात ठेवली आहे, गाडी धुवायला आलो आहे. आणि हा माझा मित्र आहे जो इथे कार वॉश करतो. तुम्ही जर कोल्हापुरात नाही येत आहे तर हा ब्रिज लागतो, बाजूला एक ग्रामपंचायत आहे, तिथे आपल्या मित्राचं श्रीरामचं कार वॉश सेंटर आहे. हे त्याचे पप्पा आहेत. आणि हा एक मित्र आहे माझा, हा चांगला आहे, हा जरा दुष्ट आहे, वाईट आहे खूप. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. गाडी मस्त छान चकाचक करून आणली. मी आंघोळ पांघोळ केली, देवपूजा केली, सासूबाईंची आंघोळ झाली, पण राजवीर काय झोपत नव्हतं, त्यामुळे श्वेताची आंघोळ पांघोळ नाश्ता बिष्टा आमचा काहीच नाही झाला आहे, सगळंच राहून जातं. ओके, तर कॅप्शन आणि थंबनेलवरून समजलंच असेल आपण कुठे चाललो आहे. सो सगळ्यांना माहिती आहे, रेड सॉईल स्टोरीज या चॅनलचं आपलं शिरीष आणि पूजा हे आपले खूप छान जवळची मित्रमंडळी, आणि पूजाला तर मी माझी बहीणच मानतो. आणि शिरीष तसा अबोल होता, म्हणजे जास्त बोलायचा नाही, पण स्वभाव त्याचा खूप छान होता. मला प्रत्येक गोष्टीत मदत करायचा, मला काही अडलं नडलं तर मी त्याला फोन करून विचारायचो. माझ्या बड्डे पार्टीलासुद्धा होता तो, आम्ही कधी कधी त्याच्याकडे जायचो, तो एक दोन वेळा आपल्याकडे आलेला. सो खूप छान आठवणी आहेत ह्या सगळ्या. आणि असा अचानक निघून गेल्यामुळे तो सगळ्यांना धक्का बसवणं खूप कठीण होतं, पण आयुष्य म्हटल्यानंतर थांबून नाही चालत, चालत राहावं तर लागतंच. आणि हे बघून छान वाटते की त्यातून पण पूजाने एक निर्णय घेतला की नाही, शिरीषचं स्वप्न ती पूर्ण करणार आणि ते चॅनल ती पुढे घेऊन जाणार. सो खूप अभिमान वाटतो मला पूजाचा, की आप आम्ही मित्र असून आम्हाला इतकं वाटतंय, ती तर त्याची बायको आहे, तिला काय वाटायला हवं आणि काय वाटत असेल, त्यात एक वर्षाचीच मुलगी आहे. बघू, मी तिला सांगितलेलं जमेल तसं मी तुला मदत करेन, तुला कधीही कुठेही काही अडलं तर मला फोन कर, तुझा भाऊ असेल तर. आज हा भाऊ चालला आहे त्याच्या बहिणीला भेटायला, पूजाला भेटायला चाललो आहे. आणि आम्ही आज शिरीषच्या गोड आठवणी स्पेंड करणार आहोत. शिरीषच्या ज्या काही चांगल्या आठवणी आहेत आम्ही ज्या सोबत घालवल्या आहेत किंवा पूजाने असे गोड क्षण गोड क्षण घालवलेत, ते आपण त्याच्यावर उजाळा करू आणि पुन्हा एकदा शिरीषच्या आत्म्याला देव शांती देवो ही प्रार्थना करूया. आणि जे रेड सॉईल स्टोरीज चॅनल शिरीषचं स्वप्न होतं ते पुढे न्यायला आपण पण त्यांना मदत करूया. बाकी आता मी, श्वेता, राजवीर आणि सासूबाई आम्ही तिघे पण निघणार आहोत. आम्ही नाश्ता वगैरे अजून काय केला नाही, सो विचार करतोय की जाता जाता मंजुनाथमध्ये काहीतरी खाऊया आणि मग पुढे जाऊया. हां, आणि मी लास्ट टाईम पूजाला म्हटलेलं की मी माझा मसाला तुझ्यासाठी घेऊन येईन. सो घरचो राखून ठेवलेलो मसालो मी तिका घेऊन जातो आहे अर्धा किलो.
आणि तुम्हाला सगळ्यांना मसाल्याची खुशखबर मिरची सकाळीच बघितलात. सो आता Surekha masale लवकरच सुरू होईल या आठवड्याभरात. सो ज्यांना ज्यांना ऑर्डर करायची आहे त्यांनी double seven three eight double zero double two six zero हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. त्यावर तुम्ही मसाला, काजू, कुळीत पीठ, घावणे पीठ, वडेपीठ, गावठी तूप या सगळ्यासाठी तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. तर आमची मंडळी सगळी आता गाडीत बसलीत आणि आम्ही जायला निघालोय पूजा आतूकडे, है ना?
इथे वाटी घालायला गेले वाटतं.
ये चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ओके, तर पंपावर पोचलो आणि पोचल्या पोचल्या लाईट गेली. Total bad luck. आता किती वेळात येईल माहित नाही. आज तर सोमवार नाही की बाबा येणारच नाही इतक्यात असं काय म्हणायला.
मिनिटे.
ओ
कुडाळच्या पुढे तिकडे तिथपर्यंत पण नाही जाणार.
तिथे जाईल. काय करूया, तिथे भरूया.
पाच दहा मिनिट थांबू आणि मग तिथे जाऊयात ना पुढे.
तर आम्ही सी एन जी भरला, त्यानंतर नॉनस्टॉप आता निघालोय.
मग पाणी दे ना.
खालती कणकवली मार्केट आहे, आम्ही उड्डाण पूल धरलाय आणि इथून आता एका हॉटेलमध्ये थांबायचं आहे. आमचं फेवरेट हॉटेल. हॉटेलचं नाव सांग.
हॅपी दा धाबा नाही, खालसा धाबा.
खालसा. खालसा धाबा.
हॅपीचा धाबा तो तुम्ही बोलता, माझ्या तोंडात तेच राहतं सारखं.
हम्म तर तिथे होय होय तर खालसा धाब्याला मला शेवभाजी खूप आवडते.
तो झाला तुटला.
सो आज शेवभाजी खाऊया.
पाणी पाणी काढा.
तर मंडळी आम्ही आता हॉटेलला पोचलोय आणि ऑर्डर दिली आहे. मला इथली शेवभाजी आवडते, श्वेताला मटर पनीर आवडतो, सासूबाईंचा उपवास आहे त्यामुळे त्या खिचडी खाणार आहेत, त्यांच्यासाठी लस्सी मागवली. आणि आमच्या राजीव साहेबांचा आता लंच चालू आहे. लंचमध्ये आज त्यांच्यासाठी आहे दूध रताळं. रताळं जे मिक्सरला एकदम शिजवून बारीक करून मग दूध घालून पातळ करून त्याचं चालू आहे. त्याचं झालं की मग आमचं आमचं झालं की मग इथून पुन्हा आपला प्रवास सुरू होईल. तर मंडळी जेवण आलेलं आहे, मटर पनीर आणि शेवभाजी. इथे ही रोटी आहे. सो श्वेताचं होत नाही तोपर्यंत आधी मी जेवण घेतो, माझं झालं की मग ती जेवायला बसेल. नेहमी बिचारीला थंड खायला लागतं. मी येऊ का त्याला? चला मंडळी, अर्धा पाऊण तास इथे टाइमपास झालाय. छान पोटभर जेवलोय सगळे आणि आता नॉनस्टॉप आपण पूजाकडे जाऊ. राजवीर पण कंटाळतो रे बाबा.
ते पण तुझा, ते पण तुझं.
बोलत नाही काय?
सगळं बोलते बोलते म्हणजे भूक असं आहे, छान छान आहे.
बोलते.
हो, बेसिकली त्या समोशाबरोबर सॉस खातात, तू फक्त सॉस खाते, त्याच्याबरोबर तुला काय पाहिजे? भात खाते, भात भात खाते, भातू खाते, भातू.
ते काय असतं है ना, ते काय असतं भातू म्हणजे
खाते का ही भात खाते?
काय?
तर मंडळी आपण पूजाकडे येऊन जेमतेम अर्धा पाऊण तास झाला. आम्ही घरातच बसलेलो आतमध्ये, बऱ्याच गप्पा मारून झाल्या. त्यानंतर श्रीजाला भेटलो, शिरीषच्या बहिणीला भेटलो, आईला भेटलो, वडिलांना वडिलांना भेटलो आणि झालं म्हणजे तसा वेळ झाला आता इथे येऊन. आता मला पूजाशी गप्पा मारायच्या आहेत, ते पण तुमच्यासमोर. सो जास्त काय आपण भावूक क्षण नाही, पण चांगल्या आठवणी आणि पुढची उजळणी काय असेल यावर थोड्याशा गप्पा मारू आणि मग आपण इथून रजा घेऊ. नमस्कार मित्रांनो, फायनली आपण पूजाकडे पोहोचलो जसं मी मगाशी सांगितलं. आणि आम्ही घरात गेलो, बराच वेळ बसलो. राजवीरचं आणि श्रीजाचं काय म्हणतात खेळणं, भांडणं, रडणं सगळं बघून झालं. आणि आता फायनली आम्ही त्या सेटवर आहोत जो सेट आपण रेड सॉईल स्टोरीज या चॅनलमार्फत बघतो. आणि ही आहे माझी बहीण आणि रेड सॉईल स्टोरीजची सध्याची करता धरता पूजा. पूजा कशी आहेस? ओके. जसं मी तुला म्हटलं की आता जे झालं ते बदलू शकत नाही, ते नुकसान आयुष्यभर आपण भरून नाही काढू शकत.
हं.
ओके, तर आता ह्याच्या पुढचं नियोजन काय?
काही नाही, रेड सॉईल जोपर्यंत पूजा आहे तोपर्यंत शिरीष आहे आणि जोपर्यंत पूजा शिरीष आहे तोपर्यंत रेड सॉईल स्टोरीज आहे. त्यामुळे हे असंच कंटिन्यू राहील. म्हणजे जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत मी हे कंटिन्यू ठेवायचा प्रयत्न, पुरेपूर प्रयत्न करेन.
ओके
आणि अजून काही वेगळं त्यात काही करण्याचं मानस आहेत, हळूहळू प्रयत्न चालू आहेत, वर्कआउट चालू आहे. सो लवकरच काहीतरी नवीन व्हेंचर प्रेक्षकांसाठी घेऊन येते, त्यांना कळेलच. सो आहेत काही प्लॅन.
ओके तर ज्यावेळी हे सगळं झालेलं त्यावेळी मी एक व्हिडिओ केलेला शिरीषबद्दल काय नक्की झालं, कारण मला खूप मेसेजेस येत होते आणि आपली त्यावेळीची बॉन्डिंग, त्यामुळे सगळ्यांना असं माहीत होतं की आपण खूप जवळचे आहोत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे सगळे बहुतेक तरी मलाच मेसेज आलेले, म्हणून मला तो व्हिडिओ करावा लागलेला त्यावेळी.
हम्म, हम्म. हम्म.
सो त्या सगळ्यांनी तुझ्याबद्दल आणि शिरीषबद्दल खूप प्रेम आणि खूप काळजी व्यक्त केलेली.
हम्म.
सो ती तुझ्यापर्यंत पोहोचवणं माझं काम होतं, जे मी आज पूर्ण केलं.
हम्म.
अजून काय सांगू तुला, तर तुमच्या दोघांच्या आमच्याकडे खूप छान छान आणि गोड आठवणी आहेत.
हो.
<clears throat> माझ्या वाढदिवसाला तुम्ही येणं, की त्यानंतर आम्ही इथे हां आपण गोव्याला गेलेलो, तुमची भांडी कुंडी घ्यायची होती सेटची तेव्हा.
आपण गोव्यात गेलेलो. परत हां. हो.
त्यानंतर आम्ही इथे आलेलो, केळवण आमचं झालेलं
फर्स्ट टाइम
केळवण केलेलं.
फर्स्ट टाइम, पुरणपोळी, हां
हां. लग्नानंतरचं केळवण.
लग्नानंतरचं केळवण. येस.
पुरणपोळी, कटाची आमटी, अजून काय होतं रे,
पूर्ण पुरणपोळीचं सगळं जेवणच आपण सगळं हे
हां गोडा गोडाचं केलं.
गोडाचं जेवण पूर्ण होतं.
आणि त्यानंतर आपण सगळे तिकडे नदीवर गेलेलो, नंतर फोटो काढलेले त्या माडाच्या बागेत.
केलेलं, गोडाचं जेवण. हो. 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 हो.
पावसाळ्यात आपल्याकडे गावी आलेले तेव्हा
हो.
पावसाळ्यात हे आलेले,
आपण फिरलेलो
हर हरकुळातला पाऊस पण
शृंगेश्वराला गेलेलो आम्ही.
धबधब्यावर.
यांना मी खेकडा पकडून दाखवलेला एक.
केलेला, खूप मजा आली.
शिरीष होता एन्जॉय करणारा, पण त्याला बोलायची जास्त सवय नव्हती, शांत राहायचा, मितभाषी होता.
मितभाषी होता तो.
येस, मी सकाळपासून शब्द आठवतोय, मितभाषी होता. पण माणूस खूप छान होता. मला कधीही कुठल्याही कामाची गरज लागली एडिटिंगच्या बाबतीत किंवा एखाद्या ब्रँड, हो हो त्याला नॉलेज खूप छान होतं.
टेक्निकली खूप स्ट्रॉंग होता.
आणि आता ह्या चॅनलचा एक हात असल्यामुळे पूजाला आता ते सगळं कठीण जातं, पण त्यातून पण तिने हिंमत दाखवून आता हे छान छान एपिसोड तिने बाहेर काढले. सो कमाल भाई, हॅट्स ऑफ. छान छान.
प्रयत्न करते.
स्वामी समर्थ आणि आमची पावणादेवी तुला खूप खूप आशीर्वाद देव. खूप छान पाठबळ मिळाले तुला आणि अजूनही मिळेल अशी मी आशा बाळगतो. आणि श्रीजाची पण तू छान काळजी घेतेस. ह्या सगळ्या गोष्टी सांभाळताना मला माहिती आहे दमछाक होते. तुझा झालेला अवतारच सांगतोय, खूप बारीक दिसते. म्हणजे आता तुम्हाला कॅमेऱ्यात किती किती बारीक वाटते माहीत नाही, पण आम्ही जेव्हा पहिल्याची पूजा आणि आताची पूजा बघतोय तर खूप फरक वाटतोय. असो, पुन्हा एकदा हेच सांगेन की जे झालंय ते नाही बदलता येणार बाळा, पण हा भाऊ तुझ्यासोबत कायम असेल.
त्यासाठी मला खरंच तुझे खूप आभार मानायचे आहेत की अगदी शिरीष हॉस्पिटलमध्ये असताना पण तुम्ही दोघं आला होता त्याला भेटायला.
आम्ही माईक नाही लावलं, ही काय बोलते ऐकायला येत नसेल, I don't know.
कमी आवाज येत आहे.
ती म्हणते की शिरीष हॉस्पिटलला असताना पण आम्ही भेटायला गेलेलो.
हो, भेटायला आलेलात. आणि त्याच्यानंतर पण जेव्हा शिरीषच्या अंत्यविधीला पण तुम्ही आलेलात सगळे.
येस येस.
आणि या सगळ्या कठीण काळामध्ये सोबत होतास. त्याच्यानंतर पण बऱ्याचदा काही जिथे पण अडले तुला फोन केलेत आणि तूच तू होतास, त्याचबरोबर बरेचसे आपले व्ह्युअर्स होते, बरेचसे लोक होते इंडस्ट्रीमधले असले, सगळ्यांनीच खूप छान पाठिंबा दिला. बेसिकली मी उभं राहण्यामध्ये तुम्हा सर्वांचा खूप हा हात आहे, त्यामुळे मी सगळ्यांचीच खूप आभारी आहे की सगळ्यांनी मला खूप छान पद्धतीने सांभाळून घेतलं. चार महिने आपलं red soil stories channel literally बंद होतं, पण तरीही जेव्हा मी पहिला व्हिडिओ टाकलाय आता बारा ऑक्टोबरला, तेव्हा सगळ्यांनी जो उत्साह दाखवला आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये आपले पाच लाख सबस्क्रायबर, म्हणजे एक आपल्या घरातलं जेव्हा कार्य असतं तेव्हा कसं सगळेजण त्या हिरिरीने काम करतात, तसं सगळ्यांनी प्रेम देऊन अठ्ठेचाळीस तासामध्ये एक नैतिक जबाबदारी स्वीकारून पाच लाख कंप्लीट करून आता जवळजवळ साडेपाच लाखही कंप्लीट झालेत. तर हे सगळं मला वाटतं श्रेय सगळ्या आपल्या प्रेक्षकांचं आहे, तुझ्यासारखे जे सगळे माझ्या पाठीशी आहेत त्यांचं आहे. त्यामुळे मी सगळ्यांची खूप ऋणी आहे की
आणि शिरीष लहानपणी फोंड्यात राहायला होता, जिथे आता सध्या मी असतो, फोंडा घाटात.
हो, त्याचं बालपण फोंड्यात गेलंय, शिक्षण पण तिथे झाले आठवीपर्यंत,
हां, तर त्याच्या त्याच्या शाळेतले जेवढे केवढे मित्र होते ना, ते पण त्या दिवशी माझ्याबरोबर इथे आलेले होते.
सगळेच सगळेच. हो,
हो.
सो मला त्या येता येतात त्यांनी सांगितलं की तो आमच्यासाठी काय आहे, आमचा कसला कसा मित्र आहे. आणि एका सँड ऑफला पण तो सँड ऑफला नाही, गेट टुगेदरला तो गेले गेलेला फोंड्यामध्ये आणि ती त्यांची शेवटची भेट मित्रांची नाही त्याची.
हो, गेट टुगेदर आता रिसेंटली झालं होतं मे महिन्यामध्ये. हो हो
आणि आमची आणि शिरीची शेवटची भेट ते ज कणकवलीत आम्ही भेटायला आलेलो तीच
हो, म्हणजे तो जायच्या बरोबर दोन महिने आधी.
दोन महिने आले.
हो, एक जूनला एक जूनला तुम्ही आला
श्रीजाच्या बड्डेच्या आधीची मला वाटतं ना. हां.
हो
होतात आणि एक ऑगस्टला तो गेला, बरोबर दोन महिन्यांनी गेला.
येस.
असो, मला छान वाटलं तुला भेटून. आणि जेव्हा कधी या सगळ्यांना असं वाटेल की आता ब्रेक पाहिजे, भावाचं आणि वहिनीचं घर.
हम्म, नक्की नक्की, हक्काने माहेरच आहे माझं हो
<laughs> येस येस
येस.
फोंड्यामध्ये.
<laughs> चालेल, भेटूया.
<laughs> नक्की.
काळजी घे.
हा.
ओके, तर इथे ही अळूवडीची पानं आहेत आणि श्वेताला मोह आवरत नाही. श्वेता म्हणते की आपण घेऊन जाऊया आणि अळूवड्या करूया. म्हटलं ठीक आहे. आणि पूजा ताईकडून तिने याचं मूळ मागितलंय घराकडे लावू, बियाणा चांगला म्हणता.
बस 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 बस.
ते श्रीजाताई बाय बाय, काळजी घ्या स्वतःची, आईला जास्त त्रास देऊ नका सोना.
बाय. आता
काय करायचं?
ए बाबू कसा रडतो श्रीजा, बाबू कसा रडतो, बाबू कसा रडतो?
कसं रडतो बेबी? हा बेबी कसं रडतो?
नाही, आता आम्ही फिराय
लपला. या आल्या भोंड्याच्या मालकीन बाय आल्या.
आले आता कशाला तू आज आला ना, सुरमई मोठी व्हिडिओ काढला असतो.
हा मोठी होती.
आज योग मोठी होती रे.
अगे माझी सासू सासूबाई इली ना, ती खायत नाही.
बरोबर. सासू काय सासू काय धरून राहिलं काय
पळत नाही तर बंगल्याचा
असं नाही, ती खाय
पळात
पळा ती
ती खायत नाही, त्यामुळे घरात नाही बनवीत.
पळात नाही म्हणून. अरे वा वा.
हो, काल मेल्यांना बाहेर लावतो आणि गपची गोष्टी आमका देऊन.
हो, मासे खात नाही ती?
नाही नाही
व्हेज व्हेज पूर्ण व्हेज.
व्हेज हा असू असू.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
आणि बायको खाता ना?
नाही.
ती पण नाही खात, ती बनवते, खात नाही.
ती पण नाही खा? बनवते. असू बनव बनव.
तू कधी येते जेवायला?
होय, पण बारको चला देत मग मी येते, तू काय टेन्शन घेऊ नको.
माझं येईल आता चलत चलत येत तुका शोधेल सुलभा त्या खाईल.
चल येऊन दे येऊन दे. व्हिडिओ बघितलाय मी मुंबईचो, ह्याच्यात दाखवलं चढवण माका दाखवल्या.
हा
चढवा मी गेलो हा तुझा नंबर तुका सांगितलं एकदा ये गोव्यात म्हणून.
ओके ओके, होय होय, जाऊया जाऊया आपण.
जाऊया आपण, गाडी घेऊन जाऊया. हा जाऊया चल.
चल. ओके, तर काल पूजाकडून यायला आपल्याला रात्री साडेनऊ दहा वाजले, कारण खूप लांब आहे तिथे जिथे राहते ते, आणि खूप आतमध्ये सुद्धा आहे. सो आजचा दिवस झाला आहे. आज दिवसभरात मी बऱ्याच ऑर्डरचं काम पेंडिंग होतं ते पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. तर आपले एक दिगंबर दळवी म्हणून कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याला जवळजवळ दहा हजार रुपयाची ऑर्डर दिली आहे. त्यात बरंचसं काय काय आहे, म्हणजे तांदूळ आहे, तूप आहे, काजू आहे, पिस्ता आहे, कोकम आहे, घावणे पीठ आहे सात किलो, कोकम आहेत, आगळ आहे. सो असं सगळं मी बसमधनं पाठवतो त्यांना. सो आपल्याकडे हे असे व्हाईट जम्बो काजू मिळतात, हे सालवाले जम्बो काजू मिळतात. त्यानंतर हे पिस्ता मी स्वतः खारे केलेत आणि मी स्वतः पॅक केलेले आहेत, विदाऊट साला पिस्ता आहे. आणि त्यानंतर बाकी जे घावणे पीठ वगैरे आहे त्याची ऑर्डर दिलेली आहे, ते पण भरायचं आहे. तूप दाखवतो, तूप पण मी मोठ्या बरणीत पॅक करून ठेवलं आहे, म्हणजे बरणी व्यवस्थित जाईल. बरणीत बरण्या टाकल्यात. ओके, आता आज टोटल दीडशे किलो तांदळाची ऑर्डर आहे आपल्याला. सो आपण चाललोय ती प्लेस क म्हणजे बसमध्ये टाकायला. सो ती प्रोसिजर काय असते ते सगळं आता आपण ह्या व्हिडिओत बघू. आणि आमची आई इथे बसली आहे, राजवीर शेठ आमचे पाणी पित आहेत आणि आता जेवायला बसूया. ओके, तर आपण कणकवलीत पोचलोय पिंटू दादाजवळ आणि इथून तुम्ही मुंबईच्या तिकीट्स बुक करू शकता. हा त्यांचा नंबर आहे खाली. आणि मी <laughs> मी सगळे पार्सल इथूनच पाठवतो तांदळाची. सो एक डोंबिवलीचं आहे, एक बानेरचं आहे, एक प्रभादेवीचे दोन आहेत आणि हे विक्रोळीचे आहेत. सो आता सगळ्यांचे नाव नंबर लिहून ठेवलेत. जसं जसं बसमध्ये टाकणार तसं जसं जे रिसिव्हर आहेत त्यांना ड्रायव्हर्स आणि बसचा नंबर देणार आणि मग त्यांना सकाळी तांदूळ कलेक्ट करायला लागणार. ओके, तर विक्रोळीचं पार्सल आपलं या घुमडाई बसने गेलंय आणि त्याचे चार्जेस मला पडले तीनशे रुपये. वा,
हे सर बोलवतं का क्लीनर बाहेर आहे.
बानेरला चालले तांदूळ, बानेर पुणे.
दादा तुमची मेहनत खूप आहे पुन्हा.
काय बाबा करणार, पापी पेट का सवाल करना पडताय भाई.
हे सांग ना मामाचा काय झाला मग?
शेतकऱ्याच्या नशिबात मेहनतच आहे रे.
इलय, इलय.
ओके मंडळी, तर आपण पुण्यासाठी ही नाईक बस निवडली आहे. हा ये ना ये ना. तर हाय हाय, तू दिसतोयस. <laughs> होय होय होय. तर पुण्याला जाणारे आपले तांदूळ ह्या बसमधनं टाकलेत. आणि हा आमच्या पिंटू दादाचा भाऊ आणि हा वसीम. तुम्हाला जर या बसची तिकीट हवी असेल, हा तर मी म्हणत होतो तुम्हाला या बसने ट्रॅव्हल करायचं असेल तर पिंटू दादाचा पिंटू दादा म्हणतोय, वसीम दादाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि या बसमध्ये टॉयलेट वगैरे पण आतमध्येच आहे. सो बस खूप छान आहे, ए सी स्लीपर आहे आणि तुमचा प्रवास सुखकर होईल. ए दादा, ए वसीम दादा, तुझा नंबर काय बोललास? तो आला नाही मगाशी.
Nine three two five seven two eight four four eight.
Eight four four eight. Okay, चल मी निघू.
Hello.
ओके मंडळी, तर वाजलेत रात्रीचे आठ आणि आता मी कणकवलीतनं निघालोय. फायनली सगळी कामं झाली, फक्त डोंबिवलीची बस रोज नसते, त्यामुळे डोंबिवलीचं एक पार्सल आहे जी गुरुवारी जाईल एकोणीस तारखेला, गुरुवारी का बुधवारी असं काहीतरी म्हणालेत. मी म्हटलं ठीक आहे, फक्त टाकताना मला ड्रायव्हरची डिटेल लागते, कारण आपण जेव्हा तांदूळ बसमध्ये चढवतो तेव्हा गोणीवर पार्टीचा नंबर असतो, पण पार्टीवाल्याकडे पण ड्रायव्हरचा नंबर हवा, म्हणजे ज्यांना आपण देणार आहोत सामान त्यांच्याकडे सुद्धा ड्रायव्हरचा नंबर असेल ना, तर दोघांमध्ये संवाद व्यवस्थित होतो आणि मग मिसगाईड नाही होत. सकाळी एकतर पहाटे पहाटे बस लवकर येतात, पाच साडेपाच सहा. So thank you so much, तुम्ही तुमची झोपमोड करून इतकं हायवेला येऊन हे आपले शेतकऱ्याच्या घरचे तांदूळ आमच्याकडनं घेताय, त्यासाठी मनापासून आभार. काजूला पुन्हा एकदा जोर आलाय, तुपाला जोर आलाय, सो thank you. आता ती सगळी पॅकिंग उद्याच्या भागात. आजच्या व्हिडिओत आपण पूजाला भेटलो, पूजाच्या घरच्यांना आम्ही भेटलो पर्सनली. जसं मी सांगितलं की थांबून तर चालणार नाही, पण भावाच्या आठवणी कायम हृदयात असतील आणि सगळ्यांच्या मनात घर करून गेलंय, त्यामुळे जिथे कुठे असेल देव त्याच्या आत्म्याला शांती देवो आणि ह्यांच्या परिवाराला यातून बाहेर निघायचं बळ देवो आणि पुढचं आयुष्य खूप छान असू दे, हीच पावना देवीकडे प्रार्थना. बाकी मला छान वाटलं पूजाला भेटून आणि एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा. व्हिडिओच्या माध्यमातून इतकंच सांगायचं होतं की सगळेजण विचारायचे आणि की पूजा कशी आहे, तू गेलास की नाही. सो मी गेलेलो तेव्हा नव्हतं शूट केलेलं, पण आता गेलो तेव्हा केलं, कारण बऱ्याच जणांनी पर्सनली पण मेसेज केले आहेत की एकदा तरी जा, आम्हाला दाखव. ठीक आहे, आता उद्यापासून आपली कामं, मिरची आली आहे, अभिनंदन सगळ्यांना. येत्या दहा दिवसात मसाला सुरू होईल, सो मसाल्याच्या भरघोस ऑर्डर द्या जसं याच्या आधी देत होतात, आणि माझ्या डोळ्यात काही स्वप्न आहेत ती पूर्ण करायला मला हेल्प करा. बाय.